नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश भूषण महाजन चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा आपला विषय आहे प्रयत्न आणि देवकृपा. व्यावहारिक जगामध्ये, एकूणच आयुष्यामध्ये व्यक्तीला कर्मामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर प्रयत्नांची आवश्यकता असते आणि त्यासोबतही देवाची कृपेची सुद्धा आवश्यकता असते. प्रयत्न आणि कृपा यांचा संयोग जेव्हा घडतो तेव्हा आपल्याला कर्मामध्ये यश आणि उन्नती प्राप्त होत असते. व्यक्ती व्यक्तींमध्ये भेद जरी असला, कर्मकौशल्यामध्ये भेद असला, परंतु प्रयत्न करणं आवश्यक असतं. प्रयत्नाविना प्रगती घडत नसते आणि प्रगती घडायची असेल तर प्रयत्न आवश्यक, पण प्रयत्नांसोबत कृपाही महत्त्वाची असते. त्याविषयी आपण बोलू. तर प्रयत्ने विन न घडे प्रगती. प्रयत्न केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही कर्मामध्ये प्रगती होत नाही, प्रगती घडतच नाही. त्यापुढे प्रयत्न आधी मग देवकृपा करी. आपल्या धर्मशास्त्रामध्ये प्रयत्नांना अत्यंत महत्त्व आहे. भगवंताची कृपा आहे मग सर्व गोष्टींची उपलब्धता मला होईल, मला आवश्यक वस्तूंची कृपा होईल, अशा प्रकारचा संयोग आपल्या व्यवहारात नाही, धर्मशास्त्रात नाही. प्रयत्नांना महत्त्व आहे. प्रयत्नांच्या पाठी भगवंत उभा असतो आणि आधी प्रयत्न आणि मग देवकृपा या दोन्ही गोष्टी आवश्यक असतात आपल्या प्रगतीकरता. याचं उदाहरण सांगायचं झालं तर शेती करत असताना शेत नांगरून त्यामध्ये बीज बीज पेरणं हे आपलं प्रयत्न आहे. आपण तो प्रयत्न केलाच पाहिजे, पण योग्य काली वर्षा होऊन त्या पिकांमध्ये बीज अंकुरित होऊन त्याचं धान्याची निर्मिती होणं ही कृपा भगवंताची असते. म्हणजे प्रयत्नही आवश्यक आणि भगवंताची कृपाही आवश्यक असते. कृपेशिवाय प्रयत्नांना यशच प्राप्त होत नाही. आणि भगवंत हा प्रयत्नापाठी कृपा महत्वाची असते, ती या उदाहरणासह तुम्हाला कळलं असेल. म्हणून देवत्वाची उपासना, आराधना, अर्चना ही महत्वाची असते. धन्यवाद.